नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Vidarbh Raj तीन पाच आठ.
आपल्यासोबत काही पालक अ, सुद्धा आहेत, ते आपलं अनमोल मत व्यक्त करणार आहेत, कारण त्यांचे विद्यार्थी पण, त्यांचे जे मुलं आहेत, त्यांचे मुलं या शाळेत शिकत आहेत, त्याच्याबद्दल ते बोलतील आणि शिक्षणाविषयी मत आणि पुढं काय भविष्य असणार आहे मुलांचं वगैरे, त्या संदर्भात आपल्याला दोन शब्द बोलतील.
मी सुजाता पातोडे, देव सुजाता देवदास पातोडे. अ, शाळेची इतकी खूप सुंदर सुरुवात आहे. दोन हजार अठरापासून माझे मुलं इथं शाळेत, तिन्हीच्या तिन्ही मुलं माझे इथे शाळेत शिकले आहेत. खूप सुंदर पद्धतीने सुळू सरांनी पण मार्गदर्शन शाळेकडनं खूप छान पद्धतीने लाभलेले आहे. आणि आज अ, पालक मेळाव्यानिमित्त मला दोन शब्द बोलण्याची संधी मिळाली आहे इथे. आणि खूप शाळा म्हणजे इतकी म्हणजे ते कोणी म्हणत नव्हतं घरकुलची शाळा आहे म्हणून, इथे आहे म्हणून, असं आम्हाला पण नव्हतं वाटत ही शाळा एखाद्या वेळेस असं पुढे जाईल किंवा मग अ, इथेच थांबल, पण ही शाळा इथून पुढं थांबणार नाही, अशीच पुढं खूप उच्च शिक्षणा शिखरावर जाणार आहे शाळा. कारण की आमच्यासारखे पालकांचं पण अ, या ठिकाणी मार्गदर्शन त्यांना आणि शिक्षकांचं मार्गदर्शन आम्हाला असं लाभलेलं आहे. कारण की इथं या चुंचळ्या शाळेमध्ये न्यूजवाले सुद्धा अ, म्हणजे नव्हते, कारण की या शाळेत न्यूजवाले सुद्धा यायला लागलेत आणि न्यूजसुद्धा आपली प म्हणजे पूर्ण भारतामध्ये अ, शाळे घरकुलचं नाव झालंही पाहिजे. आणि या ठिकाणी शिक्षक खूप छान पद्धतीने आपल्या मुलांना शिक्षक घडवणार घडवतात आणि आठ घंटे काम करणारे पालक घराबाहेर जातात. आमची मुलं शिक्षणा अ, अम, शिक्षक लोकांच्या भरोशावर आम्ही सोडून जातो. आम्हाला काहीतरी अनुभव असेल किंवा आम्हाला काहीतरी वाटत असेल की नाही बुवा आमची मुलं पण, आम्ही किती पाच एकोणावीस घंटे मुलं आमच्याजवळ असतात, पाच घंटे शाळेत मुले असतात.